संभाजी भिडे यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याबद्दल शिवप्रतिष्ठानकडून मिरज पोलिसांना निवेदन. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या विरोधात एका व्यक्तीनं सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानं मिरजेत तणाव निर्माण झाला होता. सदर व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी मिरज शहर पोलीस ठाणे इथं धाव घेतली होती. विनायक माईनकर यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी किरण रासकर यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या रामचंद्र चव्हाण या व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेतलंय. शांततेचं आवाहन करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिल्यानंतर वातावरण निवळलं. यावेळी विनायकदादा माईनकर, प्रमोद धुळुबुळू, यशवंत मोतगुडे, विनायक कुलकर्णी, नाना जगताप, अर्जुन पवार, संतोष वावरे, प्रसाद मेंढे यांच्यासह धारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशा प्रकारे पुन्हा आक्षेपार्ह पोस्ट कुणी केल्यास धारकरी स्टाईलनं चोप देऊन उत्तर दिलं जाईल असा इशारा विनायक माईनकर यांनी दिलेला आहे.
हे मागे मागे.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
फक्त माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की याच्यावरती आम्ही तर कारवाई करू, परंतु या संदर्भाने आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. उद्याच आपला मोठा कार्यक्रम आहे.
कारवाई झाल्यानंतर फक्त सोशल मीडियावर प्रसारित करा, जेणेकरून बाकीच्यांना पण त्याची दहशत बसेल की कोण करणार नाहीत परत.
जी कारवाई होईल ती सोशल मीडियावरच नाही, आम्ही प्रेसमध्येच ती देऊ कारवाई जी झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याबद्दल निश्चिंत राहा. फक्त आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये ही आपल्या सर्वांना पोलिसांतर्फे.
आज सोशल मीडियावर सकाळच्या सुमारास एक बातमी प्रसारित झाली. मिरजेतील रामचंद्र विठोबा चव्हाण या समाजकंटकाने गुरुजींबद्दल एक आक्षेपार्ह चित्र आणि एक पोस्ट प्रसारित केली होती आणि बरंच काय काय त्यात लिखाण केलेलं होतं. आणि आज आता पोलिसांनी ताबडतोब त्याला उचलून आणलेलं आहे. शिवप्रतिष्ठानचे धारकरी आपण मिरज पोलीस स्टेशनला जमा झालो होतो. पोलिसांनी ताबडतोब त्याला कामावरून उचलून आणून त्याच्यावर पुढची कार्यवाही करणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि सोशल मीडियावर एक सर्वांना आम्ही शिवप्रतिष्ठानच्या वतीने सांगू इच्छितो, आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्यावर जर आक्षेपार्ह विधान, पोस्ट किंवा चित्र जर प्रसारित झालं इथून पुढं, तर त्याला धारकरी स्टाईलनं चौकात चौकात नागडं करून बेदम चोपण्यात येईल. सर्वांनी याची दखल घ्यावी. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याचा विचार केला जाणार नाही.